परभणी जिल्हा परिषदेच्या सार्वत्रिक निवडणुकीच्या मतदानाची आज मतमोजणी करण्यात आली. यामध्ये गंगाखेड तालुक्यातल्या धारासूर गटामध्ये भारतीय जनता पार्टीच्या कदम शोभा सुभाषराव यांना सहा हजार एकशे बासष्ट, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या किशोरी श्रीकांत भोसले यांना एक हजार पाचशे पंच्याऐंशी, तर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या मंगलाबाई कृष्णा सोळंके यांना चार हजार आठशे नव्वद, तर राष्ट्रीय समाज पक्षाच्या मानवतकर सरस्वती गोविंद यांना तीनशे सात आणि नोटा एकसष्ट असे मतं पडलेली आहेत. या गटातून भारतीय जनता पार्टीच्या श्रीमती कदम शोभा सुभाषराव या सहा हजार एकशे बासष्ट मतं घेऊन विजयी झाल्या आहेत. महातपुरी गटातून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या सुप्रिया लक्ष्मणराव काळे यांना चार हजार नव्वद मतं मिळाली, तर भारतीय जनता पार्टीच्या कुशावर्ता संभाजी पोले यांना आठ हजार चारशे चार, शिवसेनेच्या सुनंदाबाई केशव फड यांना सहाशे सहासष्ट, प्रहार जनशक्ती पक्षाच्या विश्रांती शिवराम फड यांना एकावन्न, रिपब्लिकन सेनेच्या माया मधुकर भालेराव यांना चारशे पंच्याहत्तर, राष्ट्रीय समाज पक्षाच्या सीताबाई किशनराव मुलगीर यांना दोनशे तेवीस आणि नोटाला सत्तावन्न असे मतदान झाले आहे. या गटातून भारतीय जनता पार्टीच्या कुशावर्ता संभाजी पोले या आठ हजार चारशे चार मतं घेऊन विजयी झाले आहेत. मरडसगाव गटातून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या पाटील शिल्पा रामराव यांना आठ हजार सातशे अठ्ठेचाळीस, शिवसेनेचे शंकर निवृत्ती भेंडेकर यांना एकशे एकाहत्तर, तर भारतीय जनता पार्टीचे प्रल्हाद लक्ष्मण मुलकुटे यांना सहा हजार तीनशे सत्याऐंशी आणि नोटाला एक्क्याऐंशी असं मतदान झाले. या गटातून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या श्रीमती पाटील शिल्पा रामराव या आठ हजार सातशे अठ्ठेचाळीस मतं घेऊन विजयी झाले आहेत. इसाद गटामधून शिवसेनेच्या सावित्राबाई राजेश फड यांना पाच हजार ब्याऐंशी मतं, भारतीय जनता पार्टीच्या दैवशाला सोपान बडे यांना पाच हजार अठरा, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या गंगाबाई गोविंद भोसले यांना आठशे पंधरा आणि वंचित बहुजन आघाडीच्या मथुराबाई सुदाम देवकते यांना एक हजार एकशे बारा आणि नोटाला एकसष्ट असं मतदान झाले. या गटातून शिवसेनेच्या श्रीमती सावित्राबाई राजेश फड या पाच हजार ब्याऐंशी मतं घेऊन विजयी झाल्या आहेत. गुंजेगाव गटामधून भारतीय जनता पार्टीच्या करुणाबाई बालासाहेब कुंडगीर यांना पाच हजार आठशे चौतीस, तर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या राठोड सुलोचना गोविंद यांना पाच हजार सहाशे एकोणचाळीस आणि नोटाला एकशे दोन मतं झाली. या गटामधून भारतीय जनता पार्टीच्या श्रीमती करुणाबाई बालासाहेब कुंडगीर या पाच हजार आठशे चौतीस मतं घेऊन विजयी झाल्या आहेत. कोदरी गटामधून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या नर्मदा सुनील मुंडे यांना एक हजार दोनशे सत्त्याण्णव, भारतीय जनता पार्टीच्या पार्वतीबाई प्रल्हाद मुंडे यांना पाच हजार चारशे पंचावन्न, बहुजन समाज पार्टीच्या कमल अशोक सावंत यांना सत्याऐंशी, राष्ट्रीय समाज पक्षाच्या शोभा दिनकर सोडगीर यांना चारशे त्र्याहत्तर आणि अपक्ष संगीता भगवान सानप यांना चार हजार सहाशे पंचवीस आणि नोटाला सत्याऐंशी असं मतदान झाले. या गटामधून भारतीय जनता पार्टीच्या पार्वतीबाई प्रल्हाद मुंडे या पाच हजार चारशे पंचावन्न मतं घेऊन विजयी झाल्या आहेत. राणी सावरगाव गटामधून भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे शिवाजी रामदास गुट्टे यांना दोनशे पंच्याऐंशी, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे श्रीनिवास ज्ञानदेवराव मुंडे यांना पाच हजार चोपन्न, तर भारतीय जनता पार्टीचे अल्ताफ अकबर सय्यद यांना सात हजार सहाशे एकतीस आणि वंचित बहुजन आघाडीच्या आशाबाई शिवाजीराव मुंडे यांना एकशे वीस व नोटाला पंचावन्न असं मतदान झाले. या गटातून भारतीय जनता पार्टीच्या श्रीमती अल्ताफ अकबर सय्यद या सात हजार सहाशे एकतीस मतं घेऊन विजयी झाल्या आहेत.